वाद्य बंद करावं, वाद्य वाद्य बंद करावं, वाद्य वाद्य बंद करावं.
व्यासपीठावर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन झाले. छत्रपती शिवाजी महाराज की.
कृपया कृपया या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी एक घोषणा देतो. शर राजीव भाऊ यांनी या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. माननीय आमदार उदयसिंग राजपूत भाऊ यांनी.
पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोल, डिझेल, गॅस या सगळ्याच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी केली. नाही करता तुमच्या त्या किमती वाढल्या. तिथं आमच्या आया बहिणी बसल्या, त्यांना सांगितलं ते की गॅसच्या किमती मी कमी करणार, त्या दुप्पट केल्या. आज संसार चालवणं, आज काय शेतीची अवस्था, आज मराठवाड्याची काय अवस्था आहे? आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही, जनावरांना चारे नाही, दुष्काळाचं संकट आहे. ते इथं आहे, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी. जबाबदारी असते सरकारची की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी कष्ट घ्यायचे. काही लोकांनी मला सांगितलं, फळबागा केल्या, फळबागाची योजना आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्या फळबागा केल्या. आज त्या फळबागांना पाणी नाही आणि त्यामुळं ती फळझाडं आज जळून जायला लागली. आणि केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, देशाचे मुख्य प्रधानमंत्री या प्रश्नाकडं ढुंकूनही बघत नाही. मला आठवते, दुष्काळ पडला तेव्हा मी देशाचा मंत्री होतो, औरंगाबादला आलो.
फुलंब्री आणि आजूबाजूला मोसंबीची पिकं जळत होती. आम्ही लोकांनी पंचवीस हजार रुपये एका शाळेला पाणी घालण्याच्यासाठी दिली आणि बागा वाचवल्या. शेवटी संकटात माणूस असतो, कष्टाने बाग केली, त्या बागेवर अवलंबून राहिलं आणि ती बाग पाणी नाही म्हणून जळून गेली. त्या शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्या शेतकऱ्याला योग्य रस्त्यावर आणण्याच्यासाठी आपल्या हातातली सत्ता ही वापरायची हे सूत्र राज्यकर्त्यांनी करायचं असतं. पण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची यत्किंचित सुद्धा खात्री नाही, त्यांना चिंता नाही. आणि म्हणून शेतकरी असेल, बेकार तरुण असेल, महागाईचा प्रश्न असेल, याचा प्रत्येक प्रश्नावर आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. मग सत्ता वापरतात कशाला? हे सत्ता वापरतात सत्तेचा गैरवापर करण्यासाठी. आज हा देश स्वतंत्र देश आहे, माणसाला अधिकार आहे. आज आम्ही बघतो की या अधिकारावर गदा यायला लागली, मूलभूत अधिकार संकटात आले. याचा अर्थ आज ना उद्या संसदीय लोकशाही संकटात येईल आणि त्याची उदाहरणं द्यायची झाली. झारखंडसारखं राज्य आदिवासींचं राज्य आहे, त्या झारखंड राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मोदी सरकारवर टीका केली, काही मागण्या केल्या, त्या मागण्या मोदी सरकार पूर्ण करत नाही म्हणून आवाज उठवला. आज तो आदिवासी राज्याचा मुख्यमंत्री झारखंडच्या तुरुंगामध्ये आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांचं नाव अरविंद केजरीवाल, अतिशय निष्ठा कार्यकर्ते, त्यांच्या शैक्षणिक धोरणं असो, त्यांची आरोग्याची धोरणं असो, त्यांची लोकांच्या निवासासाठी त्यांनी घेतलेला कार्यक्रम असो, त्याचा प्रत्येक कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम राबवून दिल्लीकरांचं जीवन हे बदलेल कसं यासाठी अखंड प्रयत्न हे केजरीवाल करतायत. आणि त्यांनी एकदा केंद्र सरकारवर टीका केली तर आज त्या केजरीवालला तुरुंगात टाकलेली आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात, अन्य राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, पश्चिम बंगालचे मंत्री तुरुंगात, पंजाबचे मुख्यमंत्री तुरुंगात, शेवटी निर्वाचित झालेले लोकांचे प्रतिनिधी त्याची धोरणं ही योग्य दिशेनं राबवण्याच्यासाठी प्रयत्न करत असतील आणि ते करत असताना केंद्राचं सहाय्य होत नसेल तर त्या केंद्राच्याकडे टीका टिप्पणी केली तर या माणसांना, लोकप्रतिनिधींना तुरुंगात टाकण्याचं काम जे राज्यकर्ते करतात, याचा अर्थ स्वच्छ आहे की हे राज्यकर्ते या देशाला हुकुमशाहीच्या रस्त्यात नेतात आणि ती हुकुमशाही तुमची माझी लोकशाही उद्ध्वस्त करेल, तुमचा माझा अधिकार हा उद्ध्वस्त करेल. आणि म्हणून हाच निकाल आपल्याला घ्यायचा. आता अनेक तास या ठिकाणी बसला, मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण लोकशाहीवरचं संकट, घटनेवरचं संकट आणि सामान्य माणसाच्या मूलभूत हक्काच्याकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका ही स्थिती जर या ठिकाणी असेल तर त्याला उत्तर द्यावं लागेल. आणि ते उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांचा शंभर टक्के पराभव करणं आणि या मतदारसंघामध्ये काळे आणि खैरे यांना मोठ्या मताने विजय करणं हेच काम तुम्ही करावं, त्याला आमची साथ राहील ही खात्री या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो.